सोलापूरच्या राजकारणात सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्यात गटबाजी होती असं सातत्यानं बोललं जात होतं. आता या विषयावर आमदार सुभाष देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी दोन देशमुख यांच्यात गटबाजी कधीच नव्हती, विकासासाठी मात्र स्पर्धा होती असं म्हटलं आहे. आमदार देशमुख आज सोलापुरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. बघा नेमकं काय म्हणाले सुभाष देशमुख.
विकासावरचाच प्रश्न आहे माझा.
माझं मत आहे, माझ्यापासून जर असं तुम्हाला वाटत असेल तर मी समस्त सोलापूरकरांची माफी मागायला तयार आहे. हे तुम्ही विनाकारण विष पेरता. दोन देशमुखाचा कसला वाद हो, काय वाद आहे? स्वाभाविकपणे प्रत्येक जण आपल्या आपल्या मतदारसंघ बघत असतो. आमच्या मतदारसंघात आपला कार्यकर्ता असेल, आपल्या विकासाच्या बाबी असतील त्या बघण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातलं बघत असतात. स्वाभाविकपणे निधी सुद्धा येताना माझ्याकडे किती, तुझ्याकडे किती ह्याच्यासाठी होत असत. उगीच आपण लोक तुम्ही त्याला खतपाणी विनाकारण घालता. म्हणजे जसं काय की पूर्वी प्रचंड या जिल्ह्याचा विकास झाला, प्रचंड विकास झाला, औद्योगिक खूप मोठी प्रगती झालेली, विमानसेवा अगोदर खूप मोठी झाली, पाण्याची व्यवस्था अगोदर खूप चांगली होती, आता ढासळली. काय
आत्ता मूळ प्रश्नावर आला तुम्ही, आत्ता बरोबर. म्हणजे पूर्वी काय होत होतं ना आत्ता काय होतं याचं उत्तर द्या.
आणि तुम्ही म्हणता देशमुखाच्या वादामुळे असं म्हणावं, अजिबात खुंटलेला नाही.
हा तेच.
उलट माझा दावा आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघात निधी आणण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या मतदारसंघात निधी, उलट खेळी नाही ती स्पर्धा, विकासाची स्पर्धा झाली, पण तुम्ही त्याला रंग दिला गटाची. विकासात तुम्ही कधी चर्चा केली नाही. माझा दावा आहे सर, मागच्या पंचवीस वर्षात जेवढं निधी सोलापूर शहराला विजय देशमुख मालकाने आणला असेल किंवा मी आणला असेल, नक्की जास्त असा माझा दावा. त्याच्यात मात्र आमची दोघांची म्हणजे रेस आहे, मी मान्यच करतो.
नाही, पूर्वी कधी एकत्र नव्हते बापू. विजय देशमुख, सुभाष देशमुख कधी एकत्र नव्हते, आताच एकत्र का?
हा, मी तुम्हाला यादी दाखवतो, मी कधी कधी त्यांच्यावर बसलेलो. उद्या तुम्ही काहीतरी चर्चा करा, किती वेळा कुठं कसा बसलोय, फक्त एवढंच आहे.
विष कशासाठी बसलोय का आम्हाला?
अलीकड अलीकडच्या काळामध्ये तुमची नजर माझ्यावर जास्त आहे, त्याच्यामुळे तसं वाटायला लागलं.
म्हणजे विष पेरणाऱ्यांना काय सांगाल मग?
हा,
विष पेरणाऱ्यांना काय सांगाल?
वीज पेरणाऱ्या माझी एकच विनंती आहे, दोन्ही बाजू नीट ऐकून घेत जाऊ, त्याच्या मागचे भाव ऐकत चला, त्याच्या भावना ऐकत चला.
हा.
आणि जर खरं तुम्हाला जर वाटत असेल तर हे चुकीचं वाटायला लागलेलं आहे, हे गटबाजी करायला लागलेलं आहे, ह्याच्यामुळे सोलापूर वाटत. मला असं वाटतं की आमच्यामुळं काही झालं नाही, उलट विकास झाला असा माझा दावा आहे. जास्तीत जास्त निधी त्यांनी पण आणलाय, मी पण आणलाय.
स्पर्धा होती, स्पर्धा होती विकास कामाचं.
हा, विकास कामाची स्पर्धा होती, पण तुम्ही त्याला गटबाजीचं कलर दिला आणि कुणीतरी म्हणलं की कुणीतरी म्हणायचं हा दोन देशमुखांमुळे सोलापूरचं वाटोळ झाले.
मी आज जे आकडे देशमुख मालकाचे असतील किंवा माझे असतील, नक्की जास्तीचे करून दाखवा, म्हणजे केलेले काम दाखवा.
मग याच विकासाच्या जोरावर दोन देशमुख पुन्हा महापालिकेत पुन्हा कंटिन्युएशन आणून किती जागा येतील आपल्याला?
बापू, मला असं वाटतं की दोन देशमुखापेक्षा या महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार हे पक्का आहे.